नमस्कार मंडळी, तर इथे बघा मी हे प्रीमिक्स घेतलेलं आहे. हे व्हॅनिलाचं प्रीमिक्स आहे. हे मी एक कप घेतलेलं आहे, एक मोठी वाटी, आणि याच्यामध्ये एक चमचा मोठा असं हे तेल घालते मी. आपलं जे खाण्याचं तेल असतं ते आपण घालू शकता याच्यामध्ये. आणि आता हे छान असं आपण मिक्स करून घेणार आहोत. तर आपण हे आज cup cake बनवणार आहोत आणि ह्याच्यामध्ये मी ह्या टूटी फ्रुटी घातलेल्या आहेत. तर छान हे व्हेनिलाचं प्रीमिक्स असल्यामुळे याच्यामध्ये सर्व काही ॲड असतं, sugar, baking powder, baking soda वगैरे. तर आपण थोडंसं तेल आणि हे पाणी घालून याचं बॅटर तयार करून घेणार आहोत. तुम्ही जर असे प्रीमिक्स घरी आणून cup cake केले तर तुमच्या मुलांना खाण्यास खूप आनंद होईल. तर आपण छान असं हलवून घेणार आहोत आणि आपल्याला एकाच गतीने हलवायचे आहेत. तर छान असे आपण मिक्स करून घेणार आहोत. तर आपण हे छान असं स्मूथ असं हे बॅटर रेडी करणार आहोत. यात चेरी आपण घातलेल्या आहेत, टूटी फ्रुटी. तर इथे मी आता हे कप केकसाठी मी हे आपले चहाचे जे यूज अँड थ्रोचे कप असतात ते घेतलेले आहेत. ह्याला आतून वगैरे काय लावायची गरज नाही आहे तेल वगैरे. तर असं बॅटर आपण अर्धा अर्धा बॅटर ह्याच्यामध्ये थोडं घातलेलं आहे आणि वरून थोडेसे टूटी फ्रुटी घालतो आहेत. तर आता आपण छान असं हे बेक करायला ठेवणार आहोत. तर तुम्हाला जी काही वरची सजावट करायची असेल तर तुम्ही काजूचे तुकडे देखील घालू शकता. तर आता इथे मी कढई फ्री हीट करून घेतलेली आहे 10 मिनिट आणि त्याच्यानंतर मी हे घालते, आता ठेवते याच्यामध्ये हे ताट. आणि आपण छान असं वर एक पातेलं छान झाकून घेऊन हे पण बेक करून घेणार आहोत. तर बघू शकता बेक झालेले आहेत.